सभेला सुरुवात करण्यापूर्वी आत्ताच दिलीप बापूंनी सांगितलेल्या पद्धतीनं दुपारच्या परिवार एकत्रित करण्याच्या बाबतीतल्या झालेल्या चर्चा या आपल्या सगळ्यांना सांगणं क्रम प्राप्त आहे. आणि त्या चर्चा, कारण सुरुवातीला परिवार एकत्रित करत असताना आदरणीय दिलीप बापू असतील, तालुक्यातले सर्व ज्येष्ठ मंडळी, हा परिवार एकत्रित येऊन मग नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती लढली पाहिजे या भूमिकेतून प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी करत होती. नगरपालिकेला चर्चा झाल्या, त्यानंतर काय अडचणी आल्या आपण जवळून बघितल्या, पण ती चूक कमीत कमी जिल्हा परिषद पंचायत समितीला तरी होता कामा नये यासाठी प्रयत्न करत असताना बंधूंनो, चार जिल्हा परिषद गट त्या ठिकाणी आपण लढवायचे, चार त्या ठिकाणी त्यांनी लढवायचे. हा प्रस्ताव सुरुवातीला त्या दरम्यान आल्यानंतर गावांची संख्याबळ बघता त्या मतदारसंघातली तीनच गावं आपल्या मतदारसंघामध्ये होती. गटाचं नाव घ्या म्हणलं तर वाखरी जिल्हा परिषद गट, परंतु आपल्याकडून त्यांच्याकडून उभा असणारा उमेदवार पाठीमागे कुठेही सरकायला तयार नव्हता आणि त्यामुळे ती चर्चा शेवटच्या क्षणापर्यंत येऊन ठेपली होती. मात्र सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर अर्ज माघारी घ्यायच्या दिवशी प्रयत्न केल्यानंतर त्या गटातल्या आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या मग दिलीप बापूंनी देखील त्यासाठी त्या ठिकाणी विनंती केल्यानंतर अर्ज थांबवण्यासाठी माघारी घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, परंतु टायमिंग त्या ठिकाणी संपल्यामुळे अर्ज माघारी घेता आला नाही. पण तालुक्यातल्या तमाम वडीलधाऱ्यांची जी इच्छा ह्या परिवाराला पंचायत समितीपासून वेगवेगळे आमिष आणि दिशा बोलत दाखवून बाजूला ठेवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. मग ते जर आपण एकत्रित आलो तर आपली पंचायत समितीची सत्ता आल्यानंतर, कारण बंधूंनो सत्ता ही लोकांच्या विकासासाठी ते करायचे असते, विकासासाठी वापरायचे असते, ही भारत नानांची शिकवण आपल्याला त्या ठिकाणी आहे. पुढच्या पार्टीचा तर पाच का सहा दिवसापूर्वी इथं नारळाचा कार्यक्रम झाला, ह्या स्टेजवर झाला, इथंच प्रिन्स चार्ल्स साहेब बोलले, लोकप्रतिनिधी म्हणून मंगळवेढ्यावरून येऊन बोलले, काय बोलले, विरोधकांनी काय केलंय म्हणून सांगावं. फक्त ते बोलत असताना उजवीकडे एकदा जर बघितलं असतं, फक्त एकदा मान वळवून जर बघितले असती तर हे भारत नानांच्या अथक परिश्रमातलं रांजणीकरावरचं प्रेम आणि शंभू महादेवाचं तीर्थक्षेत्राच्या ब वर्गातलं हे दोन कोटीचं काम त्या लोकप्रतिनिधीला त्या दिवशी कदाचित दिसलं नसेल, पण इथली मायबाप जनता त्या ठिकाणी कदापि विसरू शकत नाही. अरे तुम्ही तुमच्या वीस पंचवीस वर्षाच्या काळात प्रचाराचा शुभारंभ या रांजणी गावातून करत होता, पण कोणी इथल्या गावातल्या वडीलधाऱ्यांनी सांगावं की भाटघरचं पाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या दा बांधापर्यंत येत होतं का? दोन हजार नऊ ला पहिल्यांदा तुमचा लोकप्रतिनिधी गेल्यानंतर दारापर्यंत बांधापर्यंत पाच महिन्यांनी इतकं पाणी देण्याची भूमिका भारत नानांनी पार पडली. कदाचित त्या बोलणाऱ्या नेत्यांना त्या ठिकाणी विसर पडला असेल. नगरपालिकेचा पराभव गड्याला पचनी पडणार. काय म्हणतोय की आम्ही जातीवाद केला, भालकेनी जातीवाद केला. अरे ज्या बहुजन समाजात अठरा पगड जाती बारा बलुतेदार माझा सर्वस्व आहे म्हणून भारत नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं, तीच भूमिका घेऊन जाणारे आम्ही त्यांचे कार्यकर्ते. भालकेने जर जातीवाद केला तुला मला वाटत असेल तर इथनं कुणी कुणाच्या शपथा दिल्या हो? नऊ वर्षानंतर निवडणूक होती आणि मोठ्या मालकांची शपथ कोण म्हणलं? कोण बोललं? बोलले ना? मग भालकेने शपथवाद केला, त्या ठिकाणी जातीवाद केला, तर तुम्ही मग मोठ्या मालकाच्या शपथा कुणासाठी देत होता? आज माहिती घ्या, अनवली गावातले अनेक बोलवून गुलाल शिवायचा कार्यक्रम सुरू आहे. आहेत का अनवली तिथं? आहेत ना? गुलाल शिवा म्हणले, गुलाल. अरे काय तुमची पात्रता आणि नैतिकता आणि तुम्ही दुसऱ्याला त्या ठिकाणी ह्या भगीरथ भालकेंनी दोन पराभव, होय उमेदवार या नात्यानं पराभव स्वीकारला, कारण आम्हाला शिकवण आहे. पराभव पचवत असताना त्या ठिकाणी विजय देखील संयमानं घ्यायचा, पण तुम्ही विजय देखील संयमानं न घेता हा प्रिन्स चार्ल्स कमी आला म्हणून एक धाकटा तिथं कासेगावात जाऊन बोलला. काय बोलला? जातीवाद केला, समाजावरती त्या नानांच्यावरती मतं मागितली. होय जरूर मागितली, भारत नानांच्यावरती आम्हाला मत मागायचा अधिकार आहे. तुम्ही आज देखील जर मोठ्या मालकाच्या शपथा घेऊन लोकांना त्या ठिकाणी सभेने सांगत असाल तर का आम्ही भारत नानांच्या कार्यावर, कामावर, त्यांच्या ऋणानुबंधनावर त्या ठिकाणी इथल्या मायबाप जनतेने मतं द्यायची नाही?
कदाचित मला त्यांना पत्रकार बांधवांच्या माध्यमातून देखील सांगणं आहे, एकदा भाऊभाऊ घरी बसून ठरवा नेमकं काय बोलायचं आहे. एक इकडे वेगळं बोलतंय, एक तिकडं बोलतंय. त्या दिवशी पाणी टाकून आलं होतं का नव्हतं बहुतेक ते मला काय कळत. आणि मग लोकांच्या दिशाभूल करून जर तुम्ही वेगवेगळी त्या ठिकाणी भूमिका करत असाल बंधूनो, तर आज परिवार एकत्रित करण्याच्या पाठीमागं आमदार अभिजित आबा असतील किंवा आम्ही एकत्रित येण्या पाठीमागं जे निर्णय झालाय बंधूनो, तो तुम्हाला सांगणं क्रम प्राप्त आहे. आपण तीर्थक्षेत्र विकास आघाडी त्या ठिकाणी काशीगाव संपूर्ण गट असेल, गोपाळपुरातले दोन गण आणि टाकळी संपूर्ण गट आपण त्या ठिकाणी लढवतोय. त्याचबरोबर वाखरीत जो आपला अर्ज होते त्यांना मी त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवून थांबण्याचा, पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर आज या ठिकाणी जमनाबाई उत्तम फडतरे फडतरे सर देखील इथं उपस्थित आहे. जरा उभा राहा सर, लोकांना बघू द्या. या सरांनी सांगितलं, कुंगत गटाचे त्या ठिकाणी रोपळे गटाचे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत, परंतु या सरांनी बंधूंनो त्या दिवशी सांगितलं की परिवाराला जर तुम्हाला आम्हाला गरज असेल तर सांगा, दोन शब्दात त्या ठिकाणी उभं राहतो, पण कोण जर समजत असेल आपण संपलोय तर मी त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहतो म्हणणारे हे सर त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून सरांचं देखील मनापासून अंतकरणापासून धन्यवाद. पण हा परिवाराला जर आपल्याला त्या ठिकाणी पंचायत समिती आणायची असेल, आपल्या परिवारातल्या माणसाला विनंती करून जर थांबावं लागत असेल तर मी ठामपणे तुमच्या शंभू महादेवाच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो, ज्या ज्या लोकांना त्या ठिकाणी थांबावं लागतंय त्यांना सन्मानानं भविष्य काळात आम्ही हातात हात दिल्याशिवाय राहणार नाही, हे देखील तेवढ्या तत्परतेनं बंधून त्या दरम्यान सांगतो. तुमच्याकडं आज प्रचाराचे मुद्दे काय आहेत? केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमच्या आमच्याकडे आहे आणि इथं द्या. पंचायत समिती वीस पंचवीस वर्ष तुमच्याकडून, नगरपालिका तुमच्याकडे पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी होती. आज जर रांजणी गावामध्ये येऊन जर किती विहिरी दिल्या म्हणून सांगतायत सर, दहा हजार फेसकळून पडली असती किती त्यात, दहा हजार विहिरी तालुक्याला दिल्या म्हणून कुठं आहेत चला दाखवा. अरे घरकुलाच्या बाबतीत तुम्ही त्या ठिकाणी पन्नास हजाराचं अनुदान सरकार घोषित करताय, मग का किती आपल्या तालुक्यातल्या लोकांना, इथल्या बसलेल्या नागरिकांना, गावातल्या नागरिकांनी सांगावं की घरकुलाचं पन्नास हजाराचं अनुदान किती लोकांना मिळालं. त्याचबरोबर जवळजवळ पाच त्या ठिकाणी ब्रास वाळू त्या ठिकाणी देण्याची भूमिका कोणी केली? यांच्याच सरकारनं घोषणा केली. किती लोकांना त्या ठिकाणी मिळाली?
आज आरोग्याच्या बाबतीत काय आहे? किती आरोग्य उपकेंद्रांच्या मध्ये त्या ठिकाणी औषधोपचाराच्या गोळ्या मिळत आहेत, औषधं मिळत आहेत. बंधूंनो, तिथं साधं दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर देखील त्या आरोग्य केंद्रात भेटत नाहीत. का? बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्याची भरतीच त्या दरम्यान नाही. मग सरकार कुणाचं होतं? तुमचंच त्या ठिकाणी होतं. आरोग्य केंद्राच्या बाबतीत, पशुसंवर्धन पंचायत समितीच्या पशु खात्याच्या बाबतीत काय आहे? आज जर जनावरांना आजाराला जर तुम्ही एखादं त्या ठिकाणी कुठलं औषध मागायला गेला तर उडवा उडवीची बंधूंनो त्या दरम्यान उत्तरं दिली जातात. मग एकीकडं विकास कामाच्या बाबतीत हजारो कोटीचा निधी आणला म्हणून जर तुम्ही सांगत असाल आणि प्राथमिक गरजांना आम्हाला जर झगडावं लागत असेल बंधूंनो, तर या बदल केल्याशिवाय आपल्या भागातल्या लोकांना, सर्वसामान्यांना न्याय त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि मग फक्त हे सांगायचं नाही, सरकार तुमचं आहे, तुम्ही काय केलं सांगायला नसल्यामुळं दोन चार उभं करायची आणि वैयक्तिक पातळीवरती टीका टिप्पणी करायची. त्यात बोलले इथं कोण? आपले विजयदादा देशमुख बोलले. काय बोलले? Not reachable. दादा कॅसेट जुनं झालंय आता ते, not reachable आहे म्हणून. नगरपालिकेचा निकाल लागल्यावर दादानी मला चार फोन करून सांगितलंय, मी काम केलंय बरं का तुमचं. दादानी जवळजवळ संत पेठेत ह्याला ह्याला सांगितलं, ह्याच्याकडे जाऊन आलो, त्याच्याकडे जाऊन आलो. दादाला म्हणलं खरं गेलता का दादा? त्याच दादानी नगरपालिकेचा निकाल लागल्यावर मी काम केलंय म्हणून दादानी मला कशावर सांगितलं? फोनवर. आणि माझ्यावर आरोप काय? Not reachable. ठीक आहे, असू द्या. दुसरा एक त्या ठिकाणी जे हयात नसणाऱ्या व्यक्तींच्या वरती बोलू नये हे संस्कार आपल्याला त्या ठिकाणी वडीलधाऱ्याने दिलेत. पण कदाचित ओझेवाडीचा तो गारसा बिडूक विसरलाय. काय बोलला? छाताडावर बसून त्या ठिकाणी आम्ही झेडपी पंचायत आणली होती, मग का रिंगणातनं पळून गेला? अर्ज भरला होता ना, तुझी वाटच बघत होतो भागना, तू कधी एकदा या रिंगणात येतो. अरे आपली लायकी काय, बोलतोय काय? पात्रतेनुसार कुणाचं जर वाजवायला घ्यायचं म्हणून नाही त्याला हात घालायला कशाला चाललाय? दोन तीन वेळा सस्पेंड झाला तेव्हा भारत नानाकडे कसा लोटांगण घालत होता तालुक्यानं बघितलंय. म्हणून पात्रता सोडून जर बोलणारे अवलादी काय ठिकाणी येत असतील बंधूनो, छाताडावर बसून, कारण कोण आपण कुणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय, हयात आहेत का व्यक्ती, हे तर बघितलं पाहिजे. आणि म्हणून अशी लोक जर त्या ठिकाणी बंधूनो खड्यासारखी बाजूला जर नाही सारली तर भविष्य काळात आपल्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला आपल्या विचाराची माणसं, कारण माझ्यावरती देखील काय आरोप करतायत की मी अमुक अमक्यानं फसवलं, तमुक तमक्यानं फसवलं, पण माझं ते बी माझं तुझं ते बी माझंच म्हणल्यानंतर काय केलं पाहिजे बंधून?
आणि म्हणून त्या भूमिकेतनं हे जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे उमेदवार तुमच्या घरापर्यंत पोहोचणारे, तुमच्या त्या ठिकाणी सेवाभावी वृत्तीनं बजावणारे तुमच्यासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून ती उद्याची पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक यशस्वी करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या पाठबळाची, आशीर्वादाची बंधूंनो त्या ठिकाणी गरज आहे. अशक्य काहीच नाही. बापूंनी सांगितलेल्या पद्धतीने नगरपालिकेच्या इलेक्शनच्या अगोदर एक महिना हेच लोक सांगत होते, नगरपालिका कोण उभा राहणार आहे, कोण या ठिकाणी येणार आहे हेच म्हणत होते. पण एकदा वडीलधाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मनात आणलं आणि ठाम विश्वासानं पुढे गेल्यानंतर बंधूंनो अशक्य काहीच नाही. आपल्या या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला राज्यात तिसऱ्या मतानं निवडून देण्याची भूमिका तिथल्या मायबाप जनतेने पार पाडली आणि मंगळवेढ्यात देखील तीर्थक्षेत्र विकास आघाडीला पाठिंबा यश देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. बंधूंनो, पुढच्या लोकांकडे सांगण्यासारखे काहीच नाही बंधूंनो. त्या आमदारला तर जर काय बोलायला पण येत नाही आणि सांगायला पण येत नाही. काय बोलला असेल माझ्या मुलावरती? अकरा वर्षाचं पोरग आहे ते, अकरा वर्षाचं, पाचवीला आहे, पाचवीला. काय बोललं? दंड मारतोय म्हणले. मग काय आमदार काय म्हणतायत? दंड मारतोय, आम्हाला सुद्धा त्यांना दाखवायला लागेल, म्हणजे आम्ही सुद्धा मेलेल्या आईचं दूध पेलो नाही. काय दाखवायला लागेल कुणाला? अकरा वर्षाच्या पोराला. काय त्यांच्या बुद्धिमत्ता, नैतिकतेची क्यू येते बंधूंनो. ह्यांच्याकडं विकासाच्या बाबतीत, विजनच्या बाबतीत सांगायला त्या ठिकाणी काहीच नाही. आणि म्हणून वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी करायची, आपल्याला भरकटवायचं, हीच भूमिका घेऊन जाणारी लोक येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये सुद्धा गावोगाव, भागाभागात, वस्ती वस्तीवरती त्या ठिकाणी येणार आहेत. पण लहान मुलांना, अकरा वर्षाच्या त्या ठिकाणी मुलांना जशास कसं उत्तर देऊ म्हणणारे आमदार, तुम्हाला जर मग एवढीच नैतिकता होती तर त्या ठिकाणी त्या पोराच्या अकरा वर्षाच्या त्या पोराच्या आजोबा वारल्यानंतर जी पोटनिवडणूक झाली, त्या पोटनिवडणुकीच्या विजयानंतर तुम्ही ज्यावेळी दंड थोपटत होता, तुम्ही तुम्ही कुठल्या आईचं दूध प्याला होता हे देखील लोकांना त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं बंधूंनो. म्हणून नैतिकतेला धरून जर तुम्ही बोलला तर इथली मायबाप जनता त्या ठिकाणी डोक्यावर गेल. पण खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी करत असताना अकरा वर्षाच्या पोराला बघायच्या आधी त्याचा बाप इथं आहे ना, या ना, बघतो ना मी. आणि म्हणून भूमिका कोणती घ्यायची, कशी घ्यायची यापेक्षा सुद्धा बंधूंनो आपल्याला आज त्या ठिकाणी तीन दिवसाच्या दुखवट्यामुळं पाच तारखेला जे मतदान होतं ते सात तारखेला झालेलं आहे. आणि म्हणून आज एकतीस तारीख आहे, मोजून आपल्याकडे साधारणतः पाच दिवस आहे. पाच तारखेला नियमानुसार दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी प्रचार आहे. सहा तारखेला आपल्याला प्रचार करायला मिळेल का नाही अजून शासनाची कुठल्याही त्या ठिकाणी गाईडलाईन आलेली नाही. आणि म्हणून या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपलं चिन्ह आहे, कारण आपलं चिन्ह त्या ठिकाणी कासेगाव गटाचे आपले उमेदवार व्यंकटराव अण्णांचं चिन्ह आहे रिक्षा आहे, दाजीसाहेब देशमुखांचं चिन्ह आहे रिक्षा, चरकुली गणाचे आपल्या उमेदवार सौभाग्यवती प्रियंकाताई श्रीकांत जाधव यांचे चिन्ह आहे रिक्षा. टाकळी जिल्हा परिषद गटाचे आपले उमेदवार डॉक्टर वैभव शशिकांत कांबळे यांचं चिन्ह आहे रोड रोलर. आपल्या टाकळी गणाचे उमेदवार आहेत दत्तात्रय शिवाजी बागल यांचं चिन्ह आहे रिक्षा. खर्डी गणाचे आपले उमेदवार आहेत भाऊसाहेब नामदेव आगावणे यांचं चिन्ह आहे रिक्षा. पुरुष गणाच्या त्या ठिकाणी उमेदवार आहेत सौभाग्यवती प्रणालीताई लिंगादेव शेंडगे यांचं चिन्ह आहे रिक्षा. आणि गोपाळपूर गणाच्या उमेदवार आपल्या सौभाग्यवती काजलताई विशाल मोरे यांचं चिन्ह आहे रिक्षा. म्हणजे जवळजवळ या उमेदवारांच्या पेक्षा या वैभव कांबळेंचं रोड रोलर सगळे आपल्याला त्या ठिकाणी रिक्षा चिन्ह आहे. आणि हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचून त्या ठिकाणी उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीत आम्ही आता त्या ठिकाणी वाकरी गटातल्या उमेदवारांची भेटी घेतली आहेत. आता फडतरे सर त्या ठिकाणी येत आहेत आणि जे उमेदवारांना आमची विनंती करून त्या ठिकाणी थांबावं लागणार आहे त्यांना भविष्य काळात पार्टीसाठी थांबला म्हणून आम्ही कायमस्वरूपी हाता हात देऊ. आणि अभिजित आबाने देखील या भागात कुठं त्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत ते देखील पार्टीसाठी थांबून आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभं राहणार आहे. हा आमच्यातला एकमेकाच्या चर्चेतला झालेला विषय तुमच्या समोर त्या ठिकाणी मांडतो. आणि मतभेद मनभेद विसरून परिवार एकत्रित आलाय म्हणल्यानंतर पंचायत समितीत जोपर्यंत त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्ता आणून जे आज दहा हजार विहिरी दिलेल्या म्हणणाऱ्याला खऱ्या अर्थानं लोकांच्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत विहीर देण्याची भूमिका भविष्य काळात जर बजावायची असेल, कारण बंधूनो मनरेगामधल्या या विहिरी दिल्या म्हणून सांगताय पाच लाखाचं एकीकडे अनुदान आहे आणि त्याला या सरकारनं अटी नियम काय घातल्यात माहित आहे? ती विहीर काढताना जेसीबी वापरायचा नाही, कर्मचारी त्या ठिकाणी म्हणजे मजुराच्या हातूनच ती विहीर काढायची. आणि मजुराला त्या ठिकाणी किती मानधन माहित आहे? म्हणजे हाजरी किती? तीनशे दहा रुपये, बरोबर ना? तीनशे दहा रुपयाला कोणता मजूर त्या ठिकाणी विहिरीत काम करायला येईल तुम्ही सांगा? कुठली विहीर तालुक्यातली किंवा या राज्यातली पूर्ण होणार आहे? आणि म्हणून एकीकडे अनुदानाचं गाजर दाखवायचं, एकीकडे रकमांचे गाजर दाखवायचे आणि दुसरीकडे अशा अटी शर्ती टाकायच्या की ती शेतकऱ्याला कदापि त्या ठिकाणी शक्य नाही. पाच ब्रास वाळू तीच परिस्थिती, पन्नास हजाराचं घरकुलाला अनुदान तीच परिस्थिती, आरोग्याच्या बाबतीतली जी तुम्ही त्या ठिकाणी भूमिका सांगितली आहे तीच परिस्थिती, आज आमच्या पशुसंवर्धनाच्या बाबतीतली तुम्ही भूमिका सांगितली आहे तीच परिस्थिती. आणि मग सरकार तुमचा म्हणून टाचावर करून जर सत्ता मागत असाल तर तुम्ही या सरकारला या जाचक अटी काढा म्हणून किती वेळा विधान भवनात बोललाय, प्रश्न मांडलाय, हे देखील बंधून तुम्ही सांगणं अपेक्षित होतं. पण सांगण्यासारखं बंधून यांच्याकडे काही नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या भूमिका बजावायच्या, टीका टिप्पणी खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी करायची आणि आपल्याला कामापासून यांच्या त्या ठिकाणी ते ना करतेपणापासून बाजूला सारायचं.
एवढीच भूमिका घेऊन जाणारी माणसं आपल्या पुढे येणार आहेत. म्हणून ती भूमिका कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी ज्या पद्धतीनं शहरामध्ये त्या ठिकाणी आपण, कारण आपण सुद्धा इथले प्रत्येक जणांनी त्या बूथ ना बूथ, वार्ड ना वार्ड, अगदी मी उमेदवार आहे नात्यानं काम केलं, तसेच उद्याचे जवळजवळ सात तारखेपर्यंत मी उमेदवार आहे या नात्यानं त्या ठिकाणी काम करावं. आपल्याला पंचायत समितीत देखील त्या नगरपालिकेप्रमाणेच निकाल लागल्याशिवाय राहणार नाही, त्यासाठी आपण एकजुटीनं प्रामाणिक प्रयत्न करूया, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांना मी पुनश्च एकदा त्या ठिकाणी बाहेरून देखील आलेल्या सर्व इथं वडीलधारे आहेत, प्रमुख आहेत, कारण कचरे साहेब त्या ठिकाणी करोळ खानापूरातनं आलेले आहेत, काय तुंगतनं तात्या रणदिवे आलेले आहेत, त्या भागातनं देखील आलेले त्या ठिकाणी मंडळी आहेत, त्यांना देखील आव्हान आणि विनंती करतो की आपण परिवार एकत्रित आल्यानंतर त्या भागामध्ये आपण एकत्रित येऊन जी दिशा ठरवली आहे त्या दिशेच्या बाबतीत आपण एकजुटीनं काम करूया आणि पंचायत समितीची सत्ता नगरपालिकेप्रमाणेच खेचून आणूया, एवढेच त्या ठिकाणी आपल्याला आव्हान आणि विनंती करतो. आणि आपण बहुसंख्येनं जमलात त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.